या ठिकाणी ठाकरे गटाचे संजय जाधव हे आघाडीवर आहेत असं सांगितलं जात आहे. परभणीमधून आता एक एक महत्त्वाची बातमी, संजय जाधव हे ठाकरे गटाचे आघाडीवर आहेत आणि या ठिकाणी महादेव जानकर यांनी निवडणूक लढवलेली होती. महादेव जानकर हे उपउमेदवार म्हणून त्या ठिकाणी सांगितलं झालं. मराठा ओबीसी कार्ड देखील त्या ठिकाणी खेळलं गेलं. महादेव जानकर यांनी जोरदार प्रचार केला. या ठिकाणी इतकंच नव्हे तर महादेव जानकरांच्या प्रचारासाठी स्वतः नरेंद्र मोदी त्या ठिकाणी आले होते आणि महादेव जानकर माझे छोटे भाऊ आहेत असं म्हटलं होतं आणि त्यांना शिट्टी देऊन शिट्टी वाजवायला देखील सांगितली होती. पण आता मात्र महादेव जानकर एक्झिट पोलनुसार पिछाडीवर आहेत असं चित्र या ठिकाणी बघायला मिळतंय आणि संजय जाधव हे ठाकरे गटाचे आघाडीवर आहेत असं या ठिकाणी एक्झिट पोलमधून दर्शवण्यात येत आहे. एकंदरीतच या ठिकाणचा जो अंदाज आहे तो अंदाज जर आता आपण पाहिला तर परभणीमधून ठाकरे गटाचे संजय जाधव आघाडीवर आहेत. या ठिकाणी महादेव जानकरांना उमेदवारी देण्यात आली होती. अर्थात आपल्याला आठवत असेल की ते पहिल्यांदा शरद पवार साहेबांकडे गेले होते आणि मग माढ्यातून लढण्याची शक्यता त्यांनी वर्तवली होती, पण नंतर अचानक काय झालं ते देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपच्या सोबत गेले. त्या ठिकाणी अजित पवार यांच्या कोट्यातून त्यांना रासपची म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षासाठी एक जागा देण्यात आली आणि मग त्यांनी थेट परभणीत लढण्याचा निर्णय घेतला. याच परभणीमध्ये त्यांचे एक आमदार आहेत रत्नाकर गुट्टे. अर्थातच त्या ठिकाणी भरपूर धनगर समाजाचं मतदान आहे, त्यामुळे त्या मताधिक्याच्या जोरावर आपण निवडून येऊ असा विश्वास देखील <clears throat> त्या ठिकाणी महादेव जानकर <clears throat> यांनी व्यक्त केला होता. पण एकंदरीतच या ठिकाणी आता एक्झिट पोलनुसार महादेव जानकर पिछाडीवर तर संजय जाधव आघाडीवर असल्याचं चित्र आहे. अर्थातच ठाकरे गटाचे संजय जाधव हे याच्या आधी देखील त्या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत आणि त्या ठिकाणी नेमकं आता होणार काय, परभणीचा बॉस कोण याचं उत्तर निश्चितपणे पुन्हा एकदा परभणीकरांना चार जूनलाच कळणार आहे. हा आता अंदाज आहे, हा केवळ अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.